नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज माझ्या मुलीचा आणि नातीचा बड्डे आहे. तो सेलिब्रेशन करण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत सगुणा बागेत. हे सगुणा बाग नेरळ स्टेशनपासून एक पंधरा वीस किलोमीटर आहे. तर आता आपण चला जाऊया तिकडे सगुणा बागेमध्ये बड्डे सेलिब्रेशन करण्यासाठी. आता आपण आलेलो आहोत सगुणा बागेमध्ये, एंट्री केलेली आहे. तर आता असं खूप असं निसर्गरम्य वातावरण आहे इकडे. एकदम छान झाडे आहे, नद्या आहेत, तलाव आहे, प्राणी आहेत, पक्षी आहेत. आपल्याला एकदम रोजच्या धकाधकीच्या जीवनातून एक दोन दिवस आपण इथे येऊन राहू शकतो. एकदम आपल्याला शांत ठिकाण असं वाटतं इथे. तर आता आपण आलेलो आहोत इथे सगुणा बागेच्या कॅन्टीन. आणि इथे कॅन्टीनच्याच बाजूला लहान मुलांसाठी झोके आहेत बसण्यासाठी आणि शॉपिंग करण्यासाठी इथे आपल्याला शॉपिंग करू शकता. गावच्या सारखं इकडे बकरे आहेत आणि तिथे त्यांनी एक्झिबिशन ठेवलेलं आहे. तुम्हाला जे काही शॉपिंग करायचं असतं तुम्ही इथे ओरिजिनल मध आहे, ओरिजिनल भाज्या आहेत, ओरिजिनल फळं आहेत. त्यांच्याच बागेमधलं त्या ते तिथेच काढून तिथेच त्यांनी विकायला ठेवलेलं आहे. आणि गावच्यासारखं इकडे बकरे आहेत, बकऱ्यांचे दूध वगैरे काढू शकता. आणि तिथे लहान मुलांसाठी पण खूप ॲक्टिव्हिटी आहेत. आता आम्ही फ्रेश वगैरे झालेलो आहे. आता नाश्ता करण्यासाठी कॅन्टीनला जात आहोत. आता इथे कॅन्टीन पण खूप असं मोठं हॉल आहे, एकदम गावचा फील येतो. तिथेच बाजूला बैलगाडी आहे, त्या बैलगाडीतून पण आपण फिरू शकता. इथे मनी प्लांट ठेवलेले आहेत विकायला, ते आपल्याला रिजनेबल प्राईजमध्ये मिळतात. मनी प्लांट खूप वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. तर आता आपण इकडे राहायचं असेल तर आपल्याला इथे राहण्यासाठी पण रूम्स आहेत, ते पण एकदम आपल्याला जसे परवडतील तसे आहेत. तर आपण आता नाश्ता करूया. नाश्त्यामध्ये काय काय पदार्थ आहेत ते बघूया. आता इथे सर्वप्रथम पोहे आहेत, सांबर आहे, इडली आहे, चटणी आहे, चहा आहे, कॉफी आहे. तर आता आपण नाश्ता करण्यासाठी घेतलेले डिश. चला तर आता आपण नाश्ता करून घेऊया. आता आपण नाश्ता केलेला आहे. तर आता आपण माझ्या नातीचा आणि मुलीचा बड्डे आहे तो सेलिब्रेशन करूया.
इकडे या की असं मध्ये या की इकडे बसा. मेणबत्ती लावायला पंखा बंद करायचा. असू दे, नाही लागणार तेवढं. दरे पकडे.
सही आहे का केक?
अगं मेणबत्ती.
आता बड्डे सेलिब्रेशन केलेलं आहे आम्ही, केक वगैरे कापला, सर्वांना वाटला, आम्ही पण खाल्ला.
हरमेश स्टार्टिंग में उनके जो खुद के प्रकार है वो खुद के प्रकार यहाँ पर दिखाने वाले हैं।
आता तिथे काय काय ॲक्टिव्हिटीज आहेत ते आता आपण बघूया. आता इथे सर्वप्रथम आम्ही आलेलो आहोत मलखांब बघायला.
खुद के प्रकार होने के बाद उनके ग्रुप में जितने सारे रिमूव रहेंगे वो इनका यहाँ पर उनके जो खुद के प्रकार थे वो यहाँ पर दिखाकर हो चुके हैं। अभी उनके ग्रुप में जितने सारे रिमूव रहेंगे वो के दो प्रकार देखने वाले हैं।
आता इथे बाजूलाच तळं आहे, त्याच्यामध्ये खूप सारे असे कमळाचे झाड आहेत, ते आता आपण बघू शकता. आणि आता हे व्हिडिओ खूप मोठा होतं आहे, तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून ॲक्टिव्हिटी दाखवते. चला बाय बाय, आपण आता पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.